काही पक्ष तुम्हाला मर्यादेपर्यंत साथ देतील, पण शंभर टक्के साथ हवी असेल तर एक मुस्लिम संसदेत पोहोचला पाहिजे, ही तुमची जबाबदारी, असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी कल्याणच्या सभेत केले. प्रकाश आंबेडकर म्हणाले की उबाठा सेना मुस्लिमांना उमेदवारी देणार नाही, नेतृत्व देणार नाही, पण मुस्लिमांची मते घेऊन त्यानंतर पुढे काहीही करतील. एन आर सी आणि सी ए ए हे संविधानाच्या विरोधात असून त्या विरोधात आवाज उचला. भाजपाला हरवायचं यात दुमत नाही. मग तुम्ही ठरवलं तर मोहम्मद शहाबुद्दीन ही हरवू शकतात. निवडून आल्यानंतर तुमच्याशी प्रामाणिक राहील याची गॅरंटी नाही. त्याच्यावर विश्वास का ठेवायचा? आगीशी का खेळताय? आम्ही तुम्हाला आधीच सूचित करतोय, असं त्यांनी सांगितले. तसेच जोपर्यंत तुम्ही तुमच्या उमेदवाराला मतदान द्यायला शिकणार नाही तोपर्यंत तुम्ही दुसऱ्याकडे नेतृत्व मागू शकत नाही. मुस्लिम उमेदवार असून तुम्ही मतदान का केले नाही याचे उत्तर तुम्हाला पुढे द्यावे लागेल. मुस्लिमांना मत देणार नाही अशी परिस्थिती मुस्लिम मतदारांनी करू नये. तुम्ही तुमच्या पायावर कुऱ्हाड मारू नका. जर तुम्ही मोहम्मद शहाबुद्दीन यांना मतदान केले नाही तर तुम्ही मुस्लिम उमेदवार नसतानाही आम्हाला मते मिळू शकतात असं त्यांना वाटेल. माझं मुस्लिम मतदारांना आव्हान आहे, असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय.